राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांची हवा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं शिवसेनेची अर्थात उद्धव ठाकरे साहेबांची हवा आहे. कारण दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या काही विदर्भातल्या 10 जागेसाठी आणि मराठवाड्यातल्या 3 जागेसाठी ज्या लोकसभेच्या निवडणुका त्या ठिकाणी झालेल्या, त्या निवडणुकांमध्ये खास करून बऱ्याच लोकांशी चर्चा केल्यानंतर एक अंदाज त्या ठिकाणी बांधावासा वाटला. तो खरा असेल नसेल माहित नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा झेंडा हा फडकणार आहे आणि या शब्दाला तुम्हाला निवडणुकीचे निकाल आल्यानंतर तुम्ही नक्कीच त्या गोष्टीचं कौतुक कराल. हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, भंडारा असेल, अर्थात गोंदिया सुद्धा, रामटेक असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, अकोला असेल, अमरावती असेल आणि आपला बुलढाणा, या सगळ्या लोकसभा मतदारसंघाची बारकाईनं जर अभ्यास केला, आपण सगळ्या मतदारसंघाची चर्चा करत असताना 13 पैकी ज्या जागा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आहेत त्याच्यापैकी 12 महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि एक जागा फक्त.